नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj 358.
आज घोषित केली, त्याबद्दल आम्ही अकोला जिल्ह्याच्या वतीनं साहेबांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि सर्वांना, सर्व बहुजनांना आम्ही आवाहन करतो की या जिल्ह्यातून तुम्हाला अकोला पॅटर्न तयार करायचा आहे. ज्या पद्धतीनं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी या महाराष्ट्राला अकोला जिल्ह्याचा पॅटर्न तयार करून दिलं, तेच पॅटर्न आता पुन्हा अमरावती जिल्ह्यात तुम्ही तयार करून दाखवा. बाबासाहेबांनी या मतदारसंघात भाऊसाहेब पंजाबराव देशमुखना 1936 साली स्वतंत्र मजदूर पक्षाचं तिकीट दिलं आणि या मतदारसंघातून त्यांची मिसेस बाबासाहेबांच्या तिकिटावर उभी होती. स्वतंत्र मजदूर पक्षाच्या तिकिटावर बाबासाहेबांनी उमेदवार उभा केला. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू श्रद्धेय आनंदराज आंबेडकर साहेब या मतदारसंघातून उभे आहेत. आम्ही सर्व बहुजनांना आवाहन करतो की तुम्हाला संविधान वाचवण्यासाठी आज अमरावती जिल्ह्यातून आनंदराज आंबेडकर साहेबांना बहुमताने निवडून आणायचं आहे. एवढंच मी अकोला जिल्ह्याच्या वतीनं सर्वांना आवाहन करतो आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. जय भीम, जय शिवराय, जय टिपू सुलतान.